Hello, me Dr. Bhavika Sane, fertility consultant at Progenesis Fertility Center, Vashi. आज आपण बोलूया IVFमुळे महिलांवरती होणारे, त्यांच्या आरोग्यावरती होणारे परिणाम आणि IVF हे काय असतं. तर आपण पहिला समजून घेऊया IVF काय असतं. IVF ही प्रोसेस जी आहे त्याच्यामध्ये आपण त्याला इन विट्रो फर्टिलायझेशन असं म्हटलं जातं, ज्याच्यामध्ये आपण अंडी ही जी आहेत त्यांना आपण रिट्रीव्ह केलं जातं. त्याच्यामध्ये आपण एक फॉलिक्युलर मॉनिटरिंग करतो, इंजेक्शन्स देतो, ज्याला आपण हॉर्मोनल इंजेक्शन्स म्हणतात. ते हॉर्मोनल इंजेक्शनचं कंप्लीट झाल्यावरती आपण एक रिट्रीव्ह करतो. एक रिट्रीव्हल म्हणजे काय असतं, तुमची जी अंडी तयार झालेली आहे त्याच्यातून आपण एग्स पिकअप करतो. ती एग्स पिकअप झाल्यावरती त्याच्यामध्ये आपण शुक्राणू जे आहेत त्या अंड्यांबरोबर ती फर्टिलायझेशनसाठी ठेवतो. ते फर्टिलायझेशन झाल्यावरती तो एम्ब्रियो बनवून आपण ट्रान्सफर करत असतो. तर ही एक पूर्ण प्रोसेस असते IVFची. ह्या IVFमध्ये लागणारे जे हॉर्मोनल इंजेक्शन्स असतात, तर ह्याच्यावरती आमचे पेशंट्स आम्हाला विचारतात त्याचा आमच्यावरती काय परिणाम होतो, काय इफेक्ट्स येतात, हे आपण आज समजून घेऊया. तर हॉर्मोनल इंजेक्शन्स जी आहेत ती त्याच्यामध्ये मोस्ट ऑफ त्याच्यामध्ये त्याच्या साईड इफेक्ट्स नाही आहेत. तर मिनिमल साईड इफेक्ट्स काय असतात, तर तुमच्या इंजेक्शन साईटवरती कधी कधी सूज येऊ शकते, तुम्हाला थकवा वाटू शकतो, तुम्हाला काही ब्लोटिंग सेन्सेशन्स येतात किंवा तुम्हाला हॉट फ्लश म्हणजे खूप गरमी वाटणं हे सगळं होऊ शकतं आणि त्याच्याबरोबर असतात मूड स्विंग्स. तर हे सगळे मिनिमल साईड इफेक्ट्स आहेत. जे इंजेक्शन्स आहे, पेशंट मला हेही विचारतात त्या इंजेक्शनमुळे आमच्या शरीरावरती काही होणारे परिणाम आहेत का? तर ह्या इंजेक्शन्समुळे साईड इफेक्ट्समध्ये जसं मी म्हणाले की हे सगळेच मिनिमल साईड इफेक्ट्स आहेत. त्याच्याने तुमच्या आरोग्यावरती किंवा तुमचे कंटिन्युअस तुम्हाला ते साईड इफेक्ट्स तुमचे लाँग स्टे करून जातील असे नाही आहे. मग पेशंट्स आम्हाला विचारतात की ह्या औषधं आम्ही जी हॉर्मोनल घेतो आहे त्या इंजेक्शनमुळे दीर्घकालीन काही आमच्यावरती परिणाम होऊ शकतील का? त्याचे काही समज गैरसमज आपण त्याच्यावरती डिस्कशन करूया. तर लोकांचं हे मान्यता असते की IVF ह्याच्याला आपल्याला एक मल्टिपल प्रेग्नन्सीज येते, पण ॲक्च्युली फॅक्टमध्ये तसं नाही आहे. मल्टिपल प्रेग्नन्सीज का रिझन्स आहेत, त्याच्यासाठी तुमचे एम्ब्रियो ट्रान्सफर्स किती होतात त्याच्यावरती आहे. आजकाल गाईडलाईन्सप्रमाणे जसं सांगितलं जातं, तर आपण असं नाही करत की आपण पहिल्यासारखं 5-6 गर्भ ट्रान्सफर करतो. आता आपण मिनिमम ह्याच्यावरती करतो, कधी पेशंटच्या नीडवरती करतो, ह्याच्या अकॉर्डिंगली प्रेग्नन्सी अचीव होते तुमची. त्याच्यामुळे it will not always come into a multiple pregnancy. त्याच्यानंतरचं second त्यांचं मिथ असतं की IVF हे फक्त ज्यांचं वय खूप जास्त आहे त्याच लोकांना गरज पडते, असं नाही आहे. IVF हे कुठल्याही एज ग्रुपला लागू शकतं, ज्याच्यामध्ये can be PCO असू शकतील पेशंट्स, त्याच्यामध्ये कधी मेल इन्फर्टिलिटी असू शकते किंवा दुसरे काही कॉजेस, इन the sense कधी युट्राईन फॅक्टर येतं, कधी त्याच्यामध्ये फायब्रॉइड असू शकतं, कधी युट्रसमध्ये काही मॅलफॉर्मेशन्स असू शकतात, जे युट्राईन आपण एनॉमलीज म्हणतो. तर अशा सगळ्या गोष्टी असल्या तरी पण त्या स्त्रियांना किंवा त्या कपल्सला IVF हे लागू शकतं. थर्ड आपण बघूया की IVFमध्ये त्यांना असं वाटतं की IVF करायचं म्हणजे हॉस्पिटलायझेशन ही खूप लागते, हॉस्पिटलमध्ये खूप दिवस राहावं लागतं. तर असंही नाही आहे, तोही मिथ आहे. त्याच्यातले फॅक्ट्स म्हणजे काय आहे, ज्या दिवशी आपण कशी म्हणाली एग रिट्रीवल करतो, ती एग रिट्रीवलची प्रोसेस असते ती अंडर ॲनेस्थेशिया असते. ती अंडर जेव्हा ॲनेस्थेशिया असते तर त्याच्यासाठी तुम्हाला लगभग 5 ते 6 तास हे डे केअर प्रोसिजरमध्ये ॲडमिट राहावं लागतं. प्रेग्नन्सी जे IVF 2 राहिली आहे त्यांना फक्त सिझेरियन डिलिव्हरीज लागते असं लोकांना वाटतं, पण कारणं तशी नसतात. कसं असतात, IVF मधली जे प्रेग्नन्सीज आहेत त्याचे काही कॉजेस आहेत, काही रिझन्स आहेत, ह्याच्यावरती तुमचं डिलिव्हरी मेथड आणि डिलिव्हरीचं मोड डिरेक्ट केलं जातं. त्याच्यामध्ये असू शकतं की मॅटर्नल हेल्थ कशी आहे, त्याच्यामध्ये काही हेल्थ कॉम्प्लिकेशन्स आहेत का, किंवा प्रीटर्म डिलिव्हरीज होतात आहे, किंवा प्रिव्हियसली तुमचे खूप सगळे असे म्हणजे प्रेग्नन्सीज आहेत ज्याच्यामध्ये रिस्क होते आणि they have not achieved into complete pregnancy नाही झालेली आहे, आणि किंवा अदर कॉम्प्लिकेशन्स जसं काही प्रीटर्म डिलिव्हरीज झालेले आहेत किंवा बेबीचं स्टील बर्थ झालेलं आहे किंवा there is another reason is maternal preference. मग त्याच्यानंतर अजून काय असू शकतात IVF मिथमध्ये की IVF केल्यानंतर तुमचं ओव्हेरियन रिझर्व्ह कमी होतो का? तर IVF केल्यावरती तुमच्या ओव्हरीमधला रिझर्व्ह हा कमी होत नसतो, हे फक्त एक मिथ आहे. तुमची त्यावेळेला ज्या रिझर्व्हमधली अंडी ही उभारून वरती आलेली असतात त्याच अंडींना आम्ही वर्क करतो आणि त्या अंडींना प्रॉपरली साईजपर्यंत ग्रो करून आपण त्याला रिट्राईव्ह करतो. तर त्या सायकलमधली आपण अंडींना यूज करतो, तुमचा रिझर्व्ह हा डिप्लीट होत नसतो. मग आपण समजतो की IVF हे पेनफुल प्रोसिजर असते. तर IVF हे पेनफुल प्रोसिजर ॲक्च्युली नाही आहे. ऑफकोर्स याच्यामध्ये मान्यता अशी आहे की इंजेक्शन्स असतात, इंजेक्शन्समुळे त्रास होतो. तर इंजेक्शनचं कसं असतं की इंजेक्शनचं तुम्ही व्यवस्थित वगैरे घेतलं, एक प्रॉपर सेंटरमध्ये जाऊन ते सच्चारांकडून ज्यांना माहिती आहे त्यांच्याकडून जर घेतलं तर मग ह्या सगळ्या प्रॉब्लेम्स येत नाही. आणि आजकाल most of the injections are subcutaneous, जे कमी पेनफुल आहेत. मग आपण हेही समजतो की IVF म्हणजे बेड रेस्ट लागते, आणि त्याच्यामध्ये इतकं की दुसरं कुठे काहीच काम करू शकत नाही आहेत. It is not like that. IVFमध्ये आम्ही कुठल्याही पेशंटला असं नाही सांगत आहे की तुमचं IVF झालं, एम्ब्रियो ट्रान्सफर झालं की तुम्हाला बेड रेस्टच करावी लागेल. You can have your daily light activities. Heavy weight lifting नाही सांगत, जास्त बेंडिंग नाही सांगत. ह्या सगळ्या काळजी, ट्रॅव्हल्स कमी करायला सांगतो, ह्या सगळ्या काळजी घ्यायला सांगतो. आणि जसं नॅचरल प्रेग्नन्सीमध्ये जर काही स्पॉटिंग झाली, ब्लीडिंग झाली, तर अशा पेशंट्सला पण नॅचरल प्रेग्नन्सीमध्ये पण आपण त्यांना बेड रेस्ट सांगतो. तसंच इक्विव्हॅलंट टू IVF असतं, त्याच्यामध्ये पण आपल्याला बेड रेस्ट लागू शकते. आपल्याला काही एक समज झालेली आहे की IVF ह्या ट्रीटमेंट एक एक्सपेन्सिव्ह असते. तर आपण आता चेंजेस पण झाले आहेत. We are trying to provide with ANI procedures. ह्या सगळ्या गोष्टींनी आपण आपल्या कॉस्ट आणि याच्यासाठी पण प्रॉपरली हँडल करू शकतो. मग आम्ही म्हणतो की IVF हे कसं करावं, कुठे करावं? तर IVF हे प्रॉपर मार्गदर्शनाखालीच करावं. कारण कसं असतं की every patient will have a different त्यांची साईज असते. म्हणजे same size will not fit to everybody. जसं आपण म्हणतो, कोणाचं वजन जास्त असतं, कोणाचं वजन कमी आहे, कोणाचं एज जास्त असू शकतं, कोणाचं एज कमी आहे. तुमचे कॉजेस काय आहे त्याच्यावरती तुमची ट्रीटमेंट अनुसार आपल्याला तुम्हाला हॉर्मोनल इंजेक्शन्स द्यावे लागतात. So that is the reason you should always consider की आपण जे पण ट्रीटमेंट घेतो तो एक प्रॉपर IVF कन्सल्टंटकडून ती ट्रीटमेंट घ्यावी, ज्या तिकडे सेंटर्समध्ये हे सगळं होत असेल. मग तिकडे तुमची एक प्रॉपर मॅनेजमेंट बनते, एक प्रॉपर गाईडलाईन बनते की तुम्हाला ह्या ह्याच्या थ्रू आपल्याला इंजेक्शन्स द्यायचे, डोसेस घ्यायचे आहेत आणि मग तसे इंजेक्शन तुम्हाला साईड इफेक्ट्स नाही देत. I hope आज आपल्या ह्या व्हिडिओ थ्रू आपण IVF related सगळे गैरसमज दूर केले आहेत. जर तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील किंवा डाऊट्स असतील तर आम्हाला कमेंट करा, आम्ही त्याच्यावर नक्की उत्तरं देऊ. Thank you.